Phaltan मधल्या महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणी खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्यावरती आरोपांचे वार झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Phaltan मधल्या कालच्या कार्यक्रमामध्ये निंबाळकरांना क्लीन चिट देखील देऊन टाकली. मात्र निंबाळकरांवरती विरोधकांकडून आरोपांचे वार सुरूच राहिले आहेत. Phaltan मधल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या नंतर राज्यामधलं राजकारण देखील कशा पद्धतीनं धुमसतंय, निंबाळकरांवरती नेमके कोणते आरोप करण्यात येत आहेत जाणून घेऊया.
त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटतं.
माननीय उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी. आमचा एस आय टीवर सुद्धा विश्वास नाहीये.
संवेदनशील विषयाचं राजकारण करणारे हे दुर्दैवी लोक आहेत.
Phaltan मधल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे राज्यातलं राजकारण सध्या धुमसतंय. आपल्या मुलीची हत्याच झाल्याचा आरोप डॉक्टर तरुणीच्या कुटुंबियांनी केलाय.
तर आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागण्या आहेत. लवकरात लवकर एस आय टी समितीची स्थापना करण्यात यावी. त्याशिवाय आम्ही Phaltan ला जा जबाब द्यायला जाणार नाही आणि त्या उपर जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. माझ्या बहिणीवर जे आरोप होत आहेत ते सी डी आरमध्ये चेक करण्यात यावे व योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आमच्या वारंवार जे तक्रार तिने केलेले आहेत त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे त्याची परत एकदा चौकशी करून जे जे त्या जे जे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांच्या सर्वांची परत एकदा सखोल चौकशी करण्यात यावी.
कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून आणि मग दोन दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी पाच पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले आणि ते सर्व तयारी करून दोन दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं असं आम्ही पाहतो. आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत. एवढं असून तो रात्री बारा साडेबारा वाजता का तिथं हजर होतो हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटतंय.
या प्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर कार्यक्रमात निंबाळकरांना क्लीन चिट दिली, पण त्यांच्यावरच्या आरोपांचं सत्र मात्र थांबायला तयार नाहीये.
या हॉटेलमध्ये रात्री एक वाजता एंट्री का दिली? एकट्या महिलेला हॉटेल मिळतं असं मला तरी माहीत नाही. काय हिची एंट्री कायदेशीर पद्धतीने घेतली होती? हे हॉटेल भोसले नावाच्या माणसाचं आहे. कोण आहे हा भोसले? हा भोसले रणजित सिंह हा इकडचा भोसले आहे. ये रिश्ता क्या कहलाता है. का या हॉटेलवर बोलावलं होतं? हॉटेलवर बोलावलं होतं की गेली होती? हॉटेलवर बोलावलं असेल तर कशासाठी बोलावलं होतं? जर तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर तिचं नाहीच आहे तर तिच्या हातावर कुणी लिहिलं?
काय जीव गेला का? काय हत्या झाली का? आमची विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माननीय उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी. आमचा एस आय टीवर सुद्धा विश्वास नाहीये. माननीय उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी आणि या खून प्रकरणाचा, आम्हाला वाटतंय की याच्यात खून झालाय, आम्हाला वाटतंय की बीडच्या एका पोरीची इन्स्टिट्यूशनल हत्या झाली आहे, ही संस्थात्मक हत्या आहे.
अंधारेंनी आपल्या पत्रकार परिषदेत Satara तील ननावरे दाम्पत्याचा एक व्हिडिओ दाखवला. नंदकुमार ननावरे आणि त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली, पण आत्महत्यापूर्वी बनवलेल्या व्हिडिओत त्यांनी निंबाळकरांचं नाव घेतलं होतं.
माझ्या पत्नीला खोट्या केसेसमध्ये अडकवायचं खूप मोठं षडयंत्र त्यांनी केलं. माझं कुटुंब संपवण्याचा प्लॅन केला आहे. त्यामुळे आम्ही आमच्यासमोर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे संबंधितांनी याची चौकशी करून यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत.
योग्य ती कारवाई करा, गुन्हे दाखल करा.
सुषमा अंधारेंनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Mehboob Shaikh यांनी निंबाळकरांवर तोफ डागली. Phaltan मधल्या आगवणे कुटुंबाचा निंबाळकरांनी छळ केल्याचा आरोप त्यांनी केला.
हगवणे जो तुमच्या पक्षाचा विधानसभा लढलेला माणूस आहे, आज तीन वर्ष झाले तो जेलमध्ये, त्याच्या बायकोवर सातत्याने केसेस केल्या जातात. त्याची बायको जर कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्या ताई बसलेल्या असल्या तर तिथं त्या याचा भाऊ रणजित निंबाळकरचा निंबाळकर, त्याचा पी ए राजेंद्र शिंदे आणि हे रोहित नागटिळे ज्यांनी फोन लावून दिला खासदारांना आणि खासदारांनी तिथं तिला हिनवलं की तू बीडची आहे म्हणून अशा पद्धतीनं वागतेस का, दम दिला तिला. हेच ते दोन पी ए आहेत आणि हाच तो निंबाळकर आहे जो खोटे गुन्हे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल करतो.
आगवणे यांच्या मुलीनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिचा हॉस्पिटलमधला व्हिडिओ समोर आलाय.
काय चालवलंय खासदार साहेब तुम्ही हे? थांबवा हे सगळं खोट्या केसेस वगैरे. किती अन्याय होणार आहे माझ्या आई वडिलांवरती. माझ्या माझ्या ह्याच्या हे इलाजासाठी माझे आई वडील सगळीकडे फिरतायत. माझे वडील आज जेलमध्ये आहेत. किती दिवस हे सगळं चालणार आहे? थांबवा हे सगळं. खूप त्रास होतोय. मी तुमच्या हात जोडून माफी मागते माझ्या आई वडिलांपासून, पण मला जो त्रास होतो तो माझ्या आई वडिलांना नाही बघवत आहे. प्लीज तुम्हाला दया येत असेल माझी तर प्लीज थांबवा हे सगळं. खरंच मला बी खूप त्रास होतोय आणि आमच्या आई वडिलांना आमचा त्रास पण नाही बघवत आहे. आमच्यासाठी जी लोक काम करत होती ती पण आज आमच्यापासून खूप लांब आहेत आणि जी लोक आमच्यासाठी पळत होती ते आमच्या जवळ सुद्धा येऊ शकत नाही. खरंच खूप त्रास होतोय.
आता चक्रव्यूहात सापडलेल्या निंबाळकरांच्या पाठीशी पुन्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis धावले.
ज्याला काही माहिती नाही असेही लोक आरोप करतायत. मला असं वाटतं की अशा संवेदनशील विषयाचं राजकारण करणारे हे दुर्दैवी लोक आहेत, कारण त्यांना मला असं वाटतं की लाईमलाईटमध्ये राहायचं आहे, पण लाईमलाईटमध्ये राहण्याकरता एका गरीब बिचाऱ्या आमच्या डॉक्टर भगिनीच्या मृत्यूचं भांडवल काय करता? मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही, कडक कारवाई होणार. कोणाची चूक असू द्या, त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
दरम्यान डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येला वेगळं वळण लागलंय. वाठार निंबाळकर इथल्या पाचांगणे कुटुंबानं अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांची भेट घेतली. त्यांच्या विवाहित मुलीनं आत्महत्या केली होती, पण तिच्या शवविच्छेदनाचा अहवाल खोटा आहे आणि तो तयार करण्यासाठी महिला डॉक्टरवर यासाठी दबाव आणला गेला होता, असा आरोप त्यांनी केला.
मला पूर्ण संशय आहे की माझ्या पण मुलीचा पीएमचा रिपोर्टवरती त्या डॉक्टरांची सही आहे. मला पण असं वाटतं की माझ्या मुलीचा रिपोर्ट सुद्धा यांनी बदललाय. त्यांच्यातले सगळे अं, असे हे स्ट्रॉंग माणसं आहेत, राजकीय नेते आहेत त्यांच्यात, निंबाळकर आहेत ते.
हं, अच्छा. हं, ओके.
त्याच्यामुळं मला असं वाटतंय की त्यांना पण दबाव आला असेल की ह्याच्या माझ्या मुलीचा पण रिपोर्ट बदलायसाठी त्यांना दबाव आला असेल, असं मला शंभर टक्के वाटतं.
मी आज जे भेटला ॲडिशनल मॅडमला, तर काय त्यांनी काय आश्वासन काय दिलं काय?
हम्म. ते म्हणले आम्ही पेपर मागवून घेऊ आणि विचार करू या गोष्टीवर.
महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाची गुंतागुंत दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. या प्रकरणी दोन पोलीस गजाआड आहेत, पण दररोज होणाऱ्या आरोपांच्या वादळातून आता सत्य काय ते समोर यायलाच हवं. Bureau report, A B P Majha.